देशभरात मतदार यादी अद्ययावत करण्याची प्रक्रिया सुरू असताना सायबर गुन्हेगार नवीन फसवणुकीच्या मार्गाने नागरिकांना फसवत आहेत. S I R form scam नावाच्या या फसवणुकीत ठग स्वतःला निवडणूक अधिकारी किंवा बी एल ओ म्हणून सादर करतात आणि मतदारांना धमकावतात. फोनवर येणाऱ्या कॉलमध्ये तुम्हाला सांगितले जाते, तुमचे एस आय आर व्हेरिफिकेशन अपूर्ण आहे आणि तुमचे नाव मतदार यादीतून काढले जाईल. या धमकीमुळे अनेक लोक घाबरतात आणि ठगांचा फायदा होतो. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुम्हाला ओ टी पी सांगण्यास सांगितले जाते. जर तुम्ही ओ टी पी दिला तर गुन्हेगार तुमच्या बँक खात्यांमध्ये प्रवेश करू शकतात. तुमचे U P I app, email आणि सोशल मीडिया अकाउंट फसवणुकीसाठी वापरू शकतात. काही प्रकरणांमध्ये ठग S I R form download करा असे सांगून फेक लिंक किंवा ए पी के फाईल पाठवतात. या लिंकवर क्लिक केल्यास तुमचा फोनमध्ये मालवेअर इन्स्टॉल होतो आणि तुमचा डेटा चोरीला जातो. निवडणूक आयोग किंवा राज्य सरकार कधीही फोनवर ओ टी पी, बँक तपशील विचारत नाही किंवा कोणतेही ॲप डाउनलोड करण्यास सांगत नाही. म्हणून नागरिकांनी लक्ष ठेवावे. घाबरू नका आणि कॉल कट करा. O T P, password, pin कोणत्याही अनोळखी व्यक्तीसोबत शेअर करू नका. फसवणूक झाल्यास त्वरित एकोणावीसशे तीस या सायबर हेल्पलाईनवर तक्रार नोंदवा. सावध रहा, माहिती सुरक्षित ठेवा आणि फसवणुकीपासून स्वतःचे संरक्षण करा. The police news bureau, Mumbai.